ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन साळवी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. मात्र उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांचा त्यांना विरोध असल्याचं समजतंय. त्यातच स्थानिक कार्यकर्तेही राजन साळवींच्या विरोधात नकार घंटा वाजवत आहेत. पाहुयात यावरच हा Special Report.
राजन साळवींचा शिंदे सेनेतला प्रवेश रखडला. सामंत बंधूंचा साळवींच्या पक्षप्रवेशाला विरोध. eknath shinde राजन साळवींबाबत काय निर्णय घेणार? ठाकरेंच्या शिवसेनेतले नेते आणि माजी आमदार राजन साळवी हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा गेल्या काही दिवसांमध्ये सातत्यानं सुरू आहेत. राजन साळवी यांनी सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र त्यांच्या या प्रवेशाला उद्योगमंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू आमदार किरण सामंत यांनीच विरोध केल्याचं बोललं जात आहे आणि म्हणूनच राजन साळवींचा शिवसेनेतला प्रवेश रखडल्याची कुजबूज सध्या रंगलेली आहे.
माझे मोठे बंधू तिथं निवडून आलेले आहेत, राजन साळवींचा तिथं पराभव झालेला आहे, तरी देखील शिंदे साहेबांशी चर्चा करून जे काही शिंदे साहेब निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही राहू, परंतु तो पक्षप्रवेश कधी आहे काय याच्याबद्दल मला काही कल्पना नाही.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजापूर मतदारसंघातून किरण सामंत यांच्या विरोधात राजन साळवी उभे होते. या निवडणुकीमध्ये राजन साळवींचा पराभव करत किरण सामंत पहिल्यांदाच या मतदारसंघातून आमदार झाले. त्यातच गेल्या काही दिवसात ईडी आणि इतर तपास यंत्रणांच्या फेऱ्यामध्ये राजन साळवी अडकलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर राजन साळवींनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी फिल्डिंग लावली. मात्र शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सुद्धा राजन साळवींच्या पक्षातल्या प्रवेशाला विरोध केलेला आहे.
पक्षाचं मोठ्या प्रमाणावरती हानी होणार आहे. वेळ पडल्यास काही लोक पक्षाचे राजीनामे देण्याच्या तयारीच्या स्थितीत आहेत. एवढं महा असं मोठा एक कार्यकर्ते आणि राजापूर तालुका संभ्रमात पडला की राजन साळवीला कुठल्याही परिस्थितीत पक्षप्रवेश घेऊ नये.
मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल चीड निर्माण झालेली आहे. पंधरा वीस वर्ष त्या माणसाने काही काय करू शकले नाही, विकासात्मक कामं म्हणा कुठलं काही, त्यामुळे त्या माणसांवर पूर्ण जनता नाराज आहे, शिवसैनिक नाराज आहेत.
राजन साळवी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाणार अशा चर्चा समोर आल्यानंतर खुद्द राजन साळवींनी त्या फेटाळून लावल्या होत्या. आपण कुठेही जाणार नाही, आपण उद्धव ठाकरे यांच्या सोबतच राहू अशा आणाभाका सातत्यानं राजन साळवी घेतायत. मात्र दुसरीकडे आधी भाजप आणि त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश मिळेल का याबाबत राजन साळवींकडून चाचपणी सुरू होती. महत्त्वाची बाब म्हणजे राजन साळवींनी आता भाजपऐवजी शिंदे सेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. मात्र सामंत बंधू आणि कार्यकर्त्यांचा त्यांना विरोध होतोय. त्यामुळं लवकरच रत्नागिरी दौऱ्यावर जाणारे eknath shinde राजन साळवींबाबत नेमका काय निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
Umesh Karanjkar, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.